सामाजिक उपक्रमाने माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांचा वाढदिवस साजरा. माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांचा दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी आदिवासी समीकरण वासनवाडी परिसरात वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी त्यांनी आदिवासी समूहातील अनाथ मुलांचे एक महिन्याचा किराणा देऊन सहकार्य केले, तर तेथेच वृक्ष लागवड करूनही एक मोलाचा संदेश दिला आहे. यावेळी त्यांचे परिवार व मित्र या कार्यक्रमास उपस्थित होते. माजी सैनिक प्रकाश वाघमारे हे चाळीस वर्ष भारतीय सैन्यात कार्यरत होते. त्यांनी भारतीय सैन्यातून निवृत्त झाल्यानंतरही आपला समाजासाठी प्र असलेला एक उपक्रम राबवून वेगळा संदेश जगासमोर दिला आहे. यावेळी त्यांचे सर्व स्तरातून कौतुकही होताना पाहावयास मिळत आहे.
आज योगा छत्रपती शाहू महाराज यांची आपण जयंती साजरी करत आहोत. त्याच तारखेनिमित्त आज आपल्या ज्यांनी देशाची चाळीस वर्ष देशसेवा केली असे प्रकाशजी वाघमारे साहेब यांचा वाढदिवस आपण आपल्या या आश्रमात करत आहोत. देशाची सेवा केल्यानंतर ही ते आपलं कर्तव्य विसरले नाही. उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित अनाथ मुलांसोबत ते आज आपला वाढदिवस या ठिकाणी साजरा करत आहेत. सुधीर भोसले यांनी चालवलेल्या या आश्रमात अनेक अनाथ मुलांचं शिक्षण, संगोपन व संवर्धन केलं जातं. याची जाणीव ठेवून आज माननीय माजी सैनिक प्रकाशजी वाघमारे यांनी आपल्या परिवारासोबत या ठिकाणी हा वाढदिवस साजरा केला आहे. त्यांचं मी पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा देऊन स्वागत करतो व त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. माणूस कसा जगला, किती दिवस जगला याला महत्व नाही, पण तो कसा जगला याला खूप महत्व आहे. तुम्ही काहीतरी समाज देणं लागता या भावनेतून त्यांनी देशसेवा सोडल्यानंतर समाजसेवेचं कार्य सुरू केलं व त्याचाच एक भाग म्हणून आज त्यांनी वाढदिवस हा आपल्या आश्रमात साजरा करण्याचा ठरवला आहे. गेल्या वर्षी आम्ही दुसऱ्या आश्रमात वाढदिवस साजरा केला. ह्या वर्षी आम्ही तुमचं सेवा केंद्र आश्रम निवडलं आणि या ठिकाणी हा वाढदिवस साजरा करत आहोत. त्यांना उत्तरोत्तर तथागत महात्मा गौतम बुद्ध व बाबासाहेब आंबेडकर अशीच प्रेरणा देवो व त्यांनी त्यांचं उर्वरित आयुष्य समाजसेवेसाठी खर्च करावं अशीच या वाढदिवसानिमित्त मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. मी व या संस्थेच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.